पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत कल्याण लोकसभेत कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदान जनजागृतीसाठी विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांची अंमलबजावणी ठिकठिकाणी होतीये. याच अनुषंगाने कल्याण पूर्वचे सहनिवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांच्या आधिपत्याखाली कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील डावलपाडा, वसार, मानेरे, आशेळे, खडीगोळवली या गावात जाऊन वासुदेवांमार्फत पथनाट्य सादर करून मतदारांना मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात आलंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आम्ही मतदान करणार आणि तुम्ही पण करा अशा घोषणा दिल्या. लाऊडस्पीकरद्वारे मतदान जनजागृतीपर गीत वाजवून मतदान करण्याबाबतचा संदेश गावातील नागरिकांना देण्यात आलाय. यावेळी स्वीप टीमचे कर्मचारी स्टुडंट आयकॉन प्रणव देसाई, समाधान मोरे, विलास नंदनवार, राज सर्जेश वेलेकर, अजय खंडाळे, मीडिया टीमचे उमेश यमगर, निलेश चव्हाण उपस्थित होते.